नमस्कार मित्र हो, श्री Swami Samarth. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमधून मी आपल्याला स्वामी आणि स्वामी सेवेकरी यातील संवाद सांगणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा तू काळजी करू नकोस, सर्व ठीक होईल. सेवेकरी, स्वामी तुम्ही आहात म्हणून मी निवांत आहे. स्वामी, एकच इच्छा आहे, माझ्या प्रत्येक चांगल्या कामात मला यश मिळू दे. स्वामी म्हणतात, बाळा तुला प्रत्येक कार्यात यश मिळणारच, फक्त तू चांगले कर्म करत राहा, तुझे चांगले दिवस नक्कीच येणार. स्वामी म्हणतात, बाळा तुझे नशीब मी नाही तर तुझे कामच ठरवत असते. हातावरच्या रेषांवर विश्वास ठेवू नका, नशीब तर त्याचंही बनतं ज्याचे हात नसतात. सेवेकरी, स्वामी तुमचा हात माझ्या डोक्यावर असेल तर सारे जग मी जिंकू शकतो, एवढा विश्वास मला तुमच्या सेवेने मिळालेला आहे. स्वामी म्हणतात, बाळा जीवन असे जग की जेव्हा तू हे जग सोडून जाशील तेव्हा तुमची आठवण ह्या जिवंत राहिल्या पाहिजेत. सेवेकरी, हो स्वामी, मी ते अनुभवलेले आहे. जेव्हा आपला खिसा भरलेला असतो तेव्हा तो आपल्याला जग दाखवतो आणि नसेल ना तर माणसाचे खरे रूप दाखवतो. स्वामी म्हणतात, जो स्वतःची चूक समजून घेतो तोच काहीतरी करून दाखवतो. बाळा जीवनात जेवढे मोके येतात ना तेवढे घ्यायला शिक, कारण कोणता पण मोका फक्त एकदाच येतो, बरं का? सेवेकरी, हो स्वामी, या जगात हरण्याला दुसरा पर्याय नाही, कारण हरणं हे परत एक जबरदस्त सुरुवात करण्याचा मोका असतो जो फक्त देवच आपल्याला देऊ शकतो. म्हणून माझं सर्व सेवेकरांना विनंती आहे की देवाला शरण जा. स्वामी म्हणतात, बाळा जीवनात चांगले दिवस आणण्यासाठी खराब दिवसांसोबत लढायला लागते, बरं का? या जगात काहीच कधीच बिना मेहनतीचे आणि बिना अडचणीचे मिळत नाही, म्हणून आपल्या कार्यात यश मिळण्यासाठी त्याच दिशेने प्रयत्न करत राहा, चांगले दिवस नक्कीच येतील. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. तर बघा मित्र हो, तुम्हाला स्वामी आणि स्वामी सेवेकरी या दोघांच्यातील संवाद कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.